नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. तुमचा आजचा दिवस सुखाचा आणि समाधानाचा जावो हीच मी स्वामींकडे प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. लवकरच श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे. तर श्रावण महिना हा भगवान शिवशंकरांना समर्पित आहे आणि या श्रावणामध्ये किती सोमवार आहेत आणि कोणत्या सोमवारी आपल्याला कोणती शिवामूठ व्हायची आहे आणि त्याचे आपल्याला लाभ काय होणार आहे, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर श्रावण महिना हा सर्वात पवित्र महिना मानला जातो आणि या या वर्षीची श्रावण या वर्षीचा श्रावण हा खूप महत्त्वाचा आहे, कारण या वर्षीच्या श्रावणाची सुरुवात ही सोमवारपासून सुरुवात होत आहे. तर श्रावणातला प्रत्येक दिवसच हा महत्त्वाचा असतो आणि या श्रावणामध्ये भगवान शिवशंकराची आपल्याला होईल तितकी सेवा पूजा करायची असते, उपासना करायची असते. तुम्ही जास्तीत जास्त त्यांच्या जितक्या सेवा कराल तेवढंच तुमच्या आयुष्यामधील जे काही दुःख असेल, जे काही संकट असेल ते कमी होतील. तर श्रावणात भगवान शिवशंकरांची पूजा केल्याने, उपवास केल्याने जीवनातील बऱ्याचशा समस्या या आपल्या कमी होतात. श्रावण सोमवारचे व्रत हे फळं खाऊन केले जाते. तर या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे आणि त्यासोबतच तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग नसेल तर तुम्ही ते अवश्य या श्रावणाच्या आधी स्थापित करा. देवघरात शंकरांचा फोटो किंवा मूर्ती कधीच ठेवत नाही, तर फक्त शिवलिंग शिवलिंग आपण ठेवतो. तर श्रावण सोमवारी शिव शिवपिंडीवर दूध आणि पाण्याने अभिषेक करून शिवलिंगावर बेलपत्र आणि धोत्र्याचे फूल अर्पण करावे. यासोबतच भगवान शिवशंकरांची आरतीही करावी. तर अभिषेक करताना आणि संपूर्ण पूजा करताना आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा जपही करायचा आहे. तसेच हे व्रत अगदी कोणीही करू शकतं, तर स्त्री पुरुष ज्याला करायचे असेल तर ते कोणीही अगदी करू शकतं. तर या वर्षीच्या श्रावणाला सुरुवात ही पाच ऑगस्टपासून सुरुवात होणार आहे. तर पाच ऑगस्टला पहिला श्रावण सोमवार आहे, त्यानंतर बारा ऑगस्टला दुसरा श्रावण सोमवार आलेला आहे आणि एकोणावीसला एकोणावीस ऑगस्टला तिसरा श्रावण सोमवार आलेला आहे. सव्वीस ऑगस्टला चौथा श्रावण सोमवार आलेला आहे आणि त्यानंतर दोन सप्टेंबरला पाचवा श्रावण सोमवार आलेला आहे. तर प्रत्येक सोमवारी आपल्याला एक धान्याची शिवामूठ शिवपिंडीवर व्हायची असते. तर पहिला श्रावण सोमवारी म्हणजेच पाच ऑगस्टला आपल्याला तांदळाची शिवामूठ शिवपिंडीवर अर्पण करायची आहे. तर यामुळे आपल्याला धनाची प्राप्ती होते. त्यानंतर दुसऱ्या श्रावण सोमवारी आपल्याला शिवामूठ ही तिळाची, पांढऱ्या तिळाची अर्पण करायची आहे. तर पांढरे तीळ हे शिवपिंडीवर अर्पण केल्याने सर्व पापांचा नाश होतो. आपल्याकडून कळत न कळत काही चुका होऊन जातात आणि त्याचा दोष हे आपल्याला लागतात.
तर त्या लागू नये त्यासाठी आपल्याला शिवपिंडीवर हे पांढरे तीळ अर्पण करायचे आहे. त्यानंतर तिसऱ्या श्रावण सोमवारी शिवामूठ आहे हिरवे मूग. तर हिरवे मूग अर्पण केल्याने नकारात्मकता नष्ट होते. कोणत्याही कामात येणारे अडथळे दूर होऊन कामामध्ये यश मिळते. मुलांच्या अभ्यासामध्ये अडचणी येत असतील तर त्या दूर होतात. व्यवसायातील अडचणी दूर होतात. त्यानंतर चौथ्या श्रावण सोमवारी शिवामूठ आहे जवस. तर याने अनेक दिवसापासून सुरू असणारी एखादी तुमची समस्या असेल तर ती दूर होते. खूप दिवसांपासून अडकलेले कामही पूर्ण होते, त्यामधनं मार्ग मिळतो. आणि पाचव्या श्रावण सोमवारी शिवामूठ आहे सातू. तर शिवलिंगावर सातू अर्पण केल्याने शरीराच्या ज्या काही व्याधी असतील तर त्या कमी होतात. घरामध्ये एखादा व्यक्ती सतत आजारी असेल तर ते दूर होतात. तर अशा प्रकारे तुम्ही श्रावणात शिवामूठ या प्रकारे अर्पण करू शकता. तर प्रत्येक शिवामूठ ही खूप महत्त्वाची आहे आणि त्यापासून आपल्याला लाभही चांगला चांगल्या प्रकारेच होतो. तर अवश्य या श्रावणी सोमवारमध्ये या श्रावणामध्ये तुम्ही प्रत्येक श्रावणी सोमवारी शिवामूठ अर्पण करा. यामुळे तुमच्या ज्या काही समस्या असतील, घरातील आजारपण, तर हे सर्व नष्ट होईल. आणि यासोबतच भगवान शिवशंकरांचा उपासना आणि सेवाही करा. तर यामुळे भगवान शिवशंकर तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.